ठीक आहे. बघा, हे बघा, हे काय दिसतंय? नव्वद अंशाचा कोन. एका तासामध्ये नव्वद अंशाचा कोन किती वेळा बनतो? प्रश्न कसा येतो तुम्हाला माहिती आहे का? एका तासामध्ये नव्वद अंशाचा कोन किती वेळा येतो किंवा किती वेळा बनतो? एका तासामध्ये दोन वेळा होतो. मग ते कसं होतं? समजा सात ते आठच्या दरम्यान विचारलं तुम्हाला, किती? सात ते आठ वाजेच्या दरम्यान. इथं सात वाजले, इथं आठ वाजले. तुम्हाला प्रश्न असा आहे की सात ते आठच्या, आता सध्या समजा सात वाजलेले आहेत, <clears throat> सात ते आठच्या दरम्यान नव्वद अंशाचा पहिला कोन कधी बनतो? किंवा असं पण प्रश्न येतो परीक्षेला, भरपूर वेळेला आलेला प्रश्न आहे, सात ते आठच्या दरम्यान दुसरा नव्वद अंशाचा कोन किती वाजता बनतो? त्याच्यासाठी एक फॉर्म्युला आहे. आता हा किती डिग्रीचा कोन आहे? शून्य डिग्रीचा कोन. याला काय म्हणतात? शून्य डिग्रीचा कोन. यालाच काय म्हणतात? दोन्ही काटे एकमेकावर येणे. काय? दोन्ही काटे एकमेकावर येणे म्हणजे एकमेकावर आहेत की नाही? किंवा अजून एक प्रश्न काय? दोन्ही, याला किती प्रकारे म्हणता येतं? शून्य डिग्रीचा कोन, दोन्ही काटे एकमेकावर येणे. अजून एक काय? दोन्ही काटे एकाच दिशेला. प्रश्न आलेला आहे पोलीस भरतीला. काय म्हणतात? दोन्ही काटे एकाच दिशेला पाच तासामध्ये किती वेळा येतात? त्यांनी वेळ दिलेली असतात. काय? तीन ते नऊच्या दरम्यान, तीन ते सहाच्या दरम्यान. ठीक आहे. मग हा किती आहे? एकशे ऐंशी अंशाचा कोन. बघा, तुम्ही किती कोन बघितला होता? शून्य अंशाचा कोन, नव्वद अंशाचा कोन आणि एकशे ऐंशी अंशाचा कोन. एकशे ऐंशी अंशाचा म्हणजे कोन म्हणजे काय? दोन्ही काटे एकमेकाच्या विरुद्ध दिशेला आहेत. कुठल्या दिशेला आहेत? विरुद्ध दिशेला. आणि हे काय आहेत? एकाच दिशेला. आणि हे काय आहेत? काटकोन. दोन्ही काटे काटकोनामध्ये कधी येतात? दोन्ही पण जेव्हा काटकोनामध्ये येतात तेव्हा किती डिग्रीचा कोन बनतो? नव्वद अंशाचा. दोन्ही काटे जेव्हा एकमेकावर येतात तेव्हा किती डिग्रीचा कोन बनतो? शून्य अंशाचा कोन. दोन्ही काटे एकमेकाच्या विरुद्ध येतात तेव्हा एकशे ऐंशी अंशाचा कोन. ठीक आहे. मग याच्यासाठी तुम्हाला परीक्षेला प्रश्न येतात कसे आणि कसं सोडवायचं आणि याच्यासाठी काय शॉर्टकट ट्रिक आहे, त्याच्यासाठी या तिन्हीला मी एकच फॉर्म्युला देणार आहे. ठीक आहे. काही पुस्तकामध्ये वेगवेगळं दिलेलं आहे. एका पुस्तकामध्ये नव्वद डिग्रीचा कोन कसं काढायचं यासाठी एक वेगळा फॉर्म्युला आहे. सगळ्यांनी इकडे लक्ष द्या, कॅमेरामॅनकडे लक्ष देऊ नका, म्हणजे तुम्हाला काय कळणार नाही. उगा असं बाहुलीसारखं बसू नका. ठीक आहे. तुम्ही इथं शिकताय त्या हिशोबाने राहा. ठीक आहे. बघा, काही ठिकाणी काय दिलंय पुस्तकामध्ये, शून्य डिग्रीचा कोन कसं काढायचा त्याचा नियम वेगळा आहे. काही ठिकाणी याचा नियम वेगळा आहे, काही ठिकाणी याचा वेगळा आहे. पण आपण या तिन्हीला एकच सूत्र देणार आहे, ते सगळ्यांनी एकदम परफेक्ट ठेवायचं आहे बिलकुल. <clears throat>